तर हा बघा फ्रेंड, ह्याच्यामध्ये तांदूळ, खोबरं, लसूण, अद्रक आणि कांदा टाकलाय. आणि हे मासे मी असे हे करून घेतले, तर त्याला हळद मीठ लावून. आणि आता कढई पण ठेवली, मिक्सरमधून काढून आणते हे. अरे तर हा बघा ह्याच्यात मीठ टाकलंय आणि हा काही लाल चटणी हलवू नको बरं का, तुला हलवतोस. हां हो का, हे घरचं वाटण टाकायचं एवढं आता बस झालं. तिखट नका हे का नाही. सर्दी झाली म्हणून माशाची भाजी करायची. आणि माशाची भाजी खाल्ल्याच्या नंतर थोडासा रसा प्यायचा, म्हणजे रसा प्यायला ना हळद, म्हणजे मग सर्दी जाते. काय रे तिकडं किती हलवायला लागला असेल का? थांब, पाणी होते तर असते. असे मिक्स केले ना म्हणजे सगळ्याला लागल मसाला. थोडं दोन मिनटं झाकून ठेवायचे असंच.
तर हवा का फ्रेंड, आपल्या मोबाईलची चार्जिंग संपली. आता मी काय ह्याच्यावर झाकलं नाही बरं का, पण हा बघा असंच मी ठेवलं आहे. तर आता ह्याला तेल सुटलं आहे, तर मी ह्याच्यावर ह्याच्यामध्ये मी पाणी टाकणार आहे आता. मला माहीत नाही तुम्हाला दिसन का नाही ह्याच्यातून ते. टाकले पाणी. मी वाढविली भाजी. हा बघा हे मस्तपैकी तेल सुटायला लागले. थोडाफार कमी गॅस करून कमी गॅसवर ठेवते आता. आपली भाजी रेडी झाली आता. तर आता जेवायचं मस्तपैकी. हो का, चपात्या पण आहेत इकडं. आणि माझ्या मोबाईलची बॅटरी संपवली म्हणून हे प्रॉब्लेम आला. का लाईट तर काय लागा नाही. आणि आपले मासे झालेत रेडी खायाजोगे हे.